नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक पार पडली आणि विधानसभेची निवडणूक आता तोंडावरती असतानाच राज्यातील सत्ता असलेली महायुतीमध्ये वादंग सुरू झालेला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण सध्या राज्यामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती असलेली मराठा समाजाची नाराजी आणि राजकीय ओबीसी आरक्षण मिळवून देणार एक महिन्यामध्ये हा शब्द दिलेला फडणवीस यांच्यावरही नाराजी असलेले ओबीसी समाज, त्यामुळे भारतीय जनता पक्षाची दुहेरी कोंडी झालेली असतानाच ठाकरेंच्या बाबतीत जो पक्ष त्यांचा फोडला त्याच्यानुसार भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसताना दिसत आहे. राज्याच्या राजकीय निवडणुकीच्या तोंडावरती अनेक नेते भारतीय जनता पक्ष सोडून जाताना दिसत आहेत. अजितदादांना सोबत घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाला हा धक्का मानला जातोय. तर दुसरीकडे भ्रष्टाचाराचे आरोप केलेले नेते ज्यांनी पक्ष स्वीकारला आणि त्यानंतर ज्यांच्यावरती टीका झाली, किरीट सोमय्या हे सुद्धा नाराज आहेत, त्यांना नगण्य स्थान देण्यात आलेलं आहे. तर मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मराठा समाजासाठी केलेलं आव्हान, प्रत्येक गावातून वीस वीस कार्यकर्ते तयार करा, येणारी राजकीय निवडणूक ही महत्त्वाची आहे आणि जरांगे पाटलांचा रोष भारतीय जनता पक्षावरती असल्या कारणाने भारतीय जनता पक्षाचे अनेक नेत्यांचे जे आमदारकी लढवू इच्छित आहेत त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. त्यानुसारच त्यांना एकतर पक्ष सोडावा लागेल, नाहीतर मराठा समाजासाठी सोबत राहावं लागेल. मात्र मराठा समाज हा भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रचंड नाराज असल्याकारणाने आपली निवडणूक ही धोक्याची ठरू शकते. यामुळे मराठवाड्यातील तब्बल चार माजी आमदार हे पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होत भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. त्याचबरोबर ते शेकडो कार्यकर्ते घेऊन कोणत्या पक्षात जायचं याची चाचपणी सुरू आहे. दोन आमदारांची उद्धव ठाकरे यांची सेनेत जाण्याची तयारीसुद्धा झाल्याचं बोललं जात आहे. मराठवाड्यामध्ये येणारी निवडणूक ही फार महत्त्वाची ठरणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मराठा फॅक्टर हा एक महत्त्वाचा टप्पा झाला होता आणि यानुसारच भारतीय जनता पक्षाला फटका बसला होता. या शेकडो कार्यकर्ते आणि नेत्यासह सोडचिठ्ठी दिल्याने भाजपला फटका बसेल का? कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.